नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर आवक आलेली आहे आज पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये सोळा हजार नऊशे शेहेचाळीस क्विंटलची आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मित्रांनो, पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर आज मिळाला आहे सातशे रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये बाराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये सतराशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलेला आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.